शाहूवाडीत निराधार दिव्यांगांची आनंदमय दिवाळी संपन्न, आस्था अपंग संस्थेचा स्तुत्य उपक्रम, अठ्ठावन्न दिव्यांगांना फराळ, साहित्य आणि साड्यांचे वाटप. दिव्यांगांच्या कल्याणासाठी गेल्या पंधरा वर्षापासून कार्यरत असलेल्या आस्था अपंग संस्था शाहूवाडी यांच्या माध्यमातून सलग आठव्या वर्षी दिव्यांगांची आनंदमय दिवाळी हा उपक्रम आज शेतकरी जन आक्रोश आणि भाजप नेते आबासाहेब पाटील यांच्या कार्यालयात उत्साहात संपन्न झाला. आस्था अपंग संस्थेचा निराधार अप दिव्यांगांची आनंदमय दिवाळी हा उपक्रम निश्चितच कौतुकास्पद असून जिव्हाळा जपणारा असल्याचं मत शेतकरी जन आक्रोश मोर्चाचे प्रमुख आबासाहेब पाटील यांनी यावेळेस व्यक्त केले. दिवाळी फराळ वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमामुळे दिव्यांग बांधव भगिनींच्या चेहऱ्यावरील आनंद द्विगुणित झाला. सकाळपासूनच दिव्यांग बांधव भगिनींनी रांगोळी काढणे, उपस्थितांची व्यवस्था पाहणे, वस्तू ठेवणे अशा विविध कामात सक्रिय सहभाग घेत आपलाच परिवाराचा आनंद सोहळा असल्याच्या भावनेनं वातावरणात उत्साह भरला. मान्यवरांच्या शुभेच्छा ऐकताना त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू तरळले आणि जगण्याची नवी उमेद त्यांच्या जीवनात तयार झाली. यावेळी एकूण अठ्ठावन्न अपंग बांधव भगिनींना दिवाळी फराळ, इतर साहित्याचे वाटप करण्यात आले. यात आबासाहेब पाटील यांच्या वतीनं दिवाळी साहित्य, नाश्ता, इतर यशस्वी फाउंडेशन कोडोलीच्या वनिताताई विनीताताई पाटील यांच्यामार्फत दिव्यांग भगिनींना दिवाळीनिमित्त साडी वाटप करण्यात आले. या आनंददायी कार्यक्रमासाठी उद्योजक doctor Baburao Sagaonkar, Sangeeta Sagaonkar, N D Jamdar, Vilas Bhosale, B S Patil, Sanjay Patil, Bharatesh Kalantre, Aastha अपंग संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक बाजीराव पारंग आदींची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी मोठ्या संख्येनं दिव्यांग बांधव भगिनी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.